बच्चन पण आलाय.
सेम टू सेम सस्ता अमिताभ.
सस्ता सस्ता अमिताभ बच्चन.
गरीब आणि पण पॅकेज. अरे पहिले.
नाही घ्यायची, घ्यायची.
अरे थांब थांब थांब. सो हॅलो गाईज, आज आम्ही निघालो आहोत अ, असंच फिरायला. स्वामीनारायणच्या इथे अ, नवीन अ, एक स्मार्ट बाजार ओपन झाला आहे, तर आम्ही आज तो एक्सप्लोअर करायला निघालो आहोत. अ, माझ्यासोबत माझ्यासोबत माझा मित्र पराग भेटला आहे मला आज. आणि आणि इथून पण आता एक अ, दुसरी माझी एक आयटम भेटणार आहे, तर अ, तिला घ्यायला जाऊ इथून.
नमस्ते.
So let's go. जे आयटम आलेली आहे, चक एकदम चिकणा होऊन आलेला आहे, तर चकाचक होऊन बसते आयटम, एकदम चकाचक होऊन आले, भारी दिसतेस.
चकाचक तुझा.
एका दरवाजाने गेला आणि दुसऱ्या दरवाजाने बाहेर आला. काय मॅजिक आहे?
काय नक्की तुमच्याच आईची सिस्टीम काय आहे? इकडून हाय केला डायरेक्ट दुसरीकडनं आला.
वा. तुमच्या तुमच्या घराला दोन दरवाजे आहेत का?
हा,
म्हणजे एका साईडने कोण आणलं तर दुसऱ्या साईडने बाहेर पण काढू शकतो. हो.
थांब थांब थांब.
गेम करायला, गेम करायसाठी
<laughs>
तो दरवाजा.
चोर दरवाजे.
चोर दरवाजा आहे पास्तीच्या घराला.
अरे यांच्या चाळीमध्ये चोर दरवाजे आहेत. आणि समोर लागले आता ट्रॅफिक, म्हणजे आता बोंबा म्हणजे आता बोंबा बोंब असणार आहे तिथून.
रोशनच्या मित्राची गाडी व <laughs>
आणि त्यात आमचा गाडी चालक जरा आहे, नीट आहे, शिकतोय मस्त, शिकलेलाच आहे, फक्त जरा मध्ये मध्ये.
तो जातो घाटावर शिकायला, तो घाटावर.
तर आम्ही आता ट्रॅफिक मधनं सक्सेसफुल निघू. युट्यूब चॅनलवरती डेलीचे काय व्लॉग आणि मी टाकू नाही शकत, म्हणजे जॉबला लागलोय आणि सगळे मित्र पण बिझी आहेत. कुठे एक रविवार भेटतो, त्याच्यामध्ये पण कुठे जाऊन व्हिडिओ नाही तर असंच मजा मस्ती चालू असते. तर व्हिडिओ येणार पण हळूहळू, खूप हळूहळू पडतील, कारण एडिटिंगला पण तेवढाच टाईम जातो. घरी पण यायला नऊ साडेनऊ वाजतात जॉबवरनं डेलीचे. पण कसं बसं पण मी व्हिडिओ टाकीन नक्कीच आणि त्या तुम्ही एन्जॉय करत राहायला पाहिजे.
एक पण याची व्हिडिओ बघून एकदम दलिंदर आहे, एकदम फालतू बोलत असतो. याचा बोलणं ऐकून मला एवढा कंटाळा येतो ना, एवढा कंटाळा येतो.
असंच असंच सपोर्टिव्ह माणसं जर आपल्या मागे नाही तर पुढे असतील तरच आपण अ, यशाची पायरी गाठू शकतो.
यशाची पायरी तर राहुलने गाठली आहे. <laughs>
यशाची पायरी फक्त राहुलच गाठू शकतो.
आम्ही ते राहुलच समजू शकतो आम्ही काय बोलतोय, आणि राहुल ती पायरी वाटू पण शकतो. <laughs>
राहुल ती पायरी वाट मुश्किल वाटतंय, राहुल ती पायरी वाटणार आता, पण त्या पायरीवरती नाव फक्त राहुलच कोरलेलं आहे, एवढं फिक्स.
ढंटडान ढंटडान आम्ही पोचलेलो आहोत स्वामीनारायण सिटी. आणि आता इथून डायरेक्ट स्मार्ट बाजार ओपन झालेला आहे. तर शॉपिंग करायला आता ए थांब थांब, पाचशेची सॅलरी पण पाचशेची पण सॅलरी पण आलेली आहे, पाचशेची सॅलरी पण आली आहे. मस्त दन दनादन शॉपिंग करूया आता. पण आता चालू स्मार्ट बाजार जरा बघू काय काय आहे नवीन काय.
ही फालतूगिरी आहे, गर्दी आहे नुसती.
काय रे ट्रॉली घे भावा. अरे तो भाऊ कुठे राहिला?
ठीक आहे, त्याच्यात ओमकार पाष्टेला
बस किती घे घे
अरे हे घे ना बास्केट
बसवून ठीक आहे.
ओमकार पाचशेला घे.
आपल्याला, हे घेऊया का?
हा घेतोय, त्याच्यात तुला बसावं लागेल बस.
काही घेऊया मोठी.
बाकी तुझं क्रेडिट कार्ड आहे स्वाईप करायला. Let's go entry. तर सर्वात पहिले कुठे घुसूया खायच्या याच्यामध्ये की कसं काय?
सर्वात पहिले हगीज घेऊया
हगीज कोणासाठी? पाचशेसाठी का?
ओमकार पाष्टेसाठी.
पाचशे हगीज पाहिजे तुला, ट्रेन मध्ये यूज होईल, कळलं का? हा खायचं उचलू जरा काय काय मस्त ऑफर जरा कमी पैशात आहे रे जरा वाटतं इथे.
हे बाय वन गेट वन आहे.
Middle class family
Buy one get one free.
भैया, मिडल क्लास फॅमिली हेच हेच शोधत असते, buy one get one.
Rich people, rich people.
हा आमचा जरा स्टॉक आहे.
<laughs> कामाची वस्तू आहे.
हा स्टॉक जरा कितीला आहे बघ जरा. बात Red Bull
Red Bull seventy two rupees.
आणि वाईन पण आहे.
ऊस. हा ए बघा, हे आई शपथ, हे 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 काय पाण्याचं पिण्याचं पाणी वाटतंय, स्मार्ट वॉटर.
हे दमा विमा आला तर त्याच्यासाठी प्यायला. दमा विमा लागला ना, दमा कप असेल तर कप.
हे काय करायचं माहितीये का, आपण बाहेर ना दमून येतो तर हे इथे पाणी ठेवलेलं असतं, आपण इथनं सील फोडायचा, पियायचा, कोण नाही विचारत.
हा बस, आणि तेच पिऊन तिथेच ठेवायचं.
एक घोट मारायचा, एक घोट.
एक घोट मारायचा आणि ठेवायचा.
चिल चिल एकदम.
चला स्वागत स्वागत. पुढे बघूया काय काय भेटतंय. कायशी एकदम वेगळं असं ढासू ढासू असं काय भेटत नाही बघायला. आ, खूप खायचं मन करतंय, खूप असं काय काय खायचं मन करतंय, पण हाताला आणि तोंडाला दोघा दोन्ही ठिकाणी आवर आवर द्यायचा आहे. त्याशिवाय येस बॉडी फ्रुट्स खूप बॉडीसाठी हेल्दी असतात.
हेल्दी असतात, खूप हेल्दी असतात हे फ्रूट.
खूप व्हरायटीज आहेत, क्वालिटी वाईज फ्रुट्स ठेवलेले आहेत. इच्छा तर झाली आहे पण खायची, पण मार खायचे, पण फ्रूट सारखं आपल्याला पण बसवतील तिथेच. हे इथे बिलिंग सेक्शन आहे, बिलिंग सेक्शन आहे, बिलिंग सेक्शन आहे.
या फर्स्ट फ्लोअर
हा पूर्ण बिलिंग सेक्शन आहे इथला. सो इथे काय नाही आता. Next second floor आता फिरू.
second floor कुठून जायचं?
सेकंड फ्लोअरसाठी तेच बघतोय कुठून कुठून वाट आहे, विचारावं लागेल थांब कुठे.
असे पीछे से है.
ओके, तर खूप वेळ परिश्रम केल्यानंतर आम्हाला सेकंड फ्लोअर म्हणजेच वरचा फ्लोअर शोधलेला आहे. त्यांनी काहीतरी त्याचं नाव वेगळंच बरंच काय सांगितलं, पण डोंट वरी. <coughs> शॉपिंग चालू आहे जोरदार. ओके ओके अमिताभ बच्चन बघू शकता तिथे.
हे टॉयनी पण आहे, टॉय घे ना आपल्याला एक.
अमिताभ बच्चन आहे हा. कसा अमिताभ बच्चन आहे, सेम टू सेम जसं अमिताभ.
हो, अमिताभ बच्चन पण आलाय.
सस्ता सस्ता अमिताभ बच्चन.
<laughs> गरीब हो का, गरीब हो का.
दाखवलं दाखवलं. सो इथे खूप
काहीतरी बीन्स आहेत, ते ना दाबले तर खराब होतात, तर आपण दाबून बघू.
ओके. हो का?
हे बघ तुटतंय.
हे कुणाची चड्डी बिड्डी पडली ना, हँगर बिंगर लावा, हे सेफ्टीसाठी लावा तुम्ही.
अरे हो रे, जेणेकरून तुमचा कच्चा जेणेकरून तुमचा कच्चा ढासू स्थितीमध्ये उभा राहू शकतो. हे खाण्याचं पण आहे रे इथे, खाण्याचं आहे.
हे चकणा आयटम आहेत, तुम्हाला चकणा आयटम पाहिजे असेल तर.
जरा कोणाचे खिसे एवढे मोठे आहेत का बघा. कोणाचे खिसे एवढे मजबूत परिस्थितीमध्ये नाही. छोटा आयटम बघावा लागेल, थोडासा खिशामध्ये बसेल परफेक्ट फुल. ओफ, ते डिस्काउंट चालू आहे. अहो, काही खरेदी फक्त
काही खरेदी करा.
अरे ऑफर आहे वाटतं,
शंभर रुपयामध्ये. हो, आईला आणला पाहिजे लवकरच मला.
शंभर रुपये हे.
Five hundred five hundred.
अरे वर प्राईस बघ किती आहे.
आईला आणि जे पण डोंबिवलीमध्ये ब्लॉग बघतात माझे, त्यांनी त्यांच्या प्रत्येकाने आईला आणा आपल्या आणि दनादन शॉपिंग करा. इथे एक फॅमिली भेटली आम्हाला. कोणाची? तन्मयची का?
Actually हा आहे ना, हा आमचा तन्मय गिरपचा काका आहे, ही त्याची वाईफ आहे, ही त्यांची मुलगी, आणि या मुलाला तिकडे उभं केलं कारण का खूप मस्तीखोर आहे.
हा <laughs> काका. येस,
हा बदाम चोर आहे.
बदाम छोड.
आपण आमचं अरे भाषेच्या भाषेमध्ये. ओके, तर इथे जरा वरती
आणि ही त्याची आत्या, ती भांडणं लावते घरात म्हणून तिला लांब आहे.
तिला लांबच ठेवलंय घरात गरम,
तिला नाईट निवडला, नाईट सूट, नाईट सूट घातलं तिला झोपायला.
Because ती खूप भांडत असते म्हणून. तर खूप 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 वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. Buy one get one free, सगळीकडे बाय वन गेट वन फ्रीचेच ऑफर लागलेले आहेत सगळीकडे. Mostly buy one get one फ्रीच चालू आहे. सो लवकर व्हिजिट करा. की मला इथे भेटलेलं आहे जे जे पण जे कोणी पण नाची पोरं असतात म्हणजे याच्यासारखी,
पराग सर, पराग आपला कुठे गेला? पराग भाऊ, पराग भाऊ लपला आता.
त्याला हे देऊ आपण एक हे देऊ. ओके, एक सेकंड, हे देऊन त्याला आता पळाला. वेट वेट वेट, कुठली गल्ली घेतली आहे मित्रा? हे फक्त तुझ्यासाठी. अरे मुंह मत फेरो, ले लो हाथ में.
त्याला तिला लाज वाटतीये.
बघा, मुंह मत फेरो, ले लो हाथ में और इसका असर दिखाओ एक बार, बार बार,
तीन महिने रुक जा.
हा झिरोचा ब्लफ रात्री झोपताना लावण्यासाठी झिरोचा ब्लफ,
जेणेकरून झोप,
जेणेकरून झोप मोड होणार नाही त्यासाठी हा ब्लफ घ्या, झिरोचा ब्लफ.
खास करून कपलसाठी.
आणि पण पॅकेज.
पराग खूप संस्कारी मुलगा आहे, खूपच संस्कारी मुलगा आहे.
पराग बघा कुठे गेला घ्यायला.
काय शोधतोय? संस्कारी मुलं अशी नसतात मित्रा. संस्कार कराय केलेले आहेत ना तुझ्यावरती. काय
अरे ऍक्च्युली हे ना पाणी ह्याच्यात ना खूप जास्त पियाला मज्जा येते.
tag the rich person.
आणि हे आहेत ना, हे लहान पोरांचे पाणी पिण्यासाठी ग्लास आहे.
Yes, हे शॉर्ट्स.
औषध औषध
औषध औषध आहे. पिये पिये धक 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 कट कट कट.
बस. किती आहेत रे, घेऊया का? आपलं घर नाही तर लायकीच आहे.
घ्यायचा तर विचार चालू आहे. ह्याच्यात सिक्स्टी येते. आईला एकोणीस रुपयाचा आहे.
अरे घेऊन टाकूया, लाईनीत उभे करूया.
घे ना पराग तू.
अरे लाईनीत उभे करू, पण मला उभे करतील का घरात?
काय काका, लाईनीत उभे करूया की नाही?
मस्त मारायची वडका बिडका ना खडक.
वाव, काय ओडका कच्चा मारता की शूटर
शूटर शूटर.
शूटर आहे, चौकी शूटर.
नाहीतर हे तुमचं काय ते अं, हे मारतात ना त्याच्यामध्ये अं, टकीला.
टाकी.
टकीला. जे बात काका, अशा प्रकारे आम्हाला काका मिळाले आहेत आणि त्यांच्यामुळे आम्हाला खूप काही गोष्टी ज्या माहीत नव्हत्या त्या आम्हाला समजल्या आहेत.
हे सांग, हे कुठचं ग्लास आहे सांग.
हा आहे वाईनचा ग्लास. हा,
ओके.
आणि हा ग्लास कुठचा आहे?
हा
ह्याच्यात पण तुम्ही वाईनच पिऊ शकता.
नाही, हे शॅम्पेन ग्लास आहे.
मग अच्छा, शॅम्पियन, वाव.
हा, मग चालेल, तुला नाही माहिती आहे काय?
नाही, आपण थोडी दारू पितो.
त्यामध्ये पण दोन क्वालिटी असतात, एक रेड वाईन असतं, एक व्हाईट वाईनचा ग्लास.
हा,
येस.
आणि काका हा कुठला आहे?
रेड वाईनचा ग्लास वेगळा असतो आणि व्हाईट वाईनचा ग्लास
आणि हा
<laughs> आज चकण्यासाठी चटणी,
नाही नाही, हा काय आयडिया नाही रे.
हे हा ॲश उड ॲश हे करायला.
हे
<laughs>
क्लासिक बियर.
हे हे ऍक्च्युली ग्लास आहे ना, हे जे आपण जे बोलतो ना ते ड्राफ्ट बिअर बोलतो ना, ड्राफ्ट बिअर, त्याच्यासाठी यूज करतात ते ग्लास.
हा हा,
ओके.
म्हणजे ते घरातून काढतात ना.
पॉट पॉट मध्ये मोठा
काकांकडनं आम्हाला खूप अशा गोष्टी समजल्या. ते पिलो ले पिलो शॉट मी हाच हाच असतो तो,
प्लास्टिकच्या खाली झोपून दाखव.
पांडा.
हाच असतो तो पोरींचा लाडका. हा, राहा तिथे आतमध्ये पडून. सो इथून बॅग्स ट्रेक.
ट्रेकिंगसाठी बेस्ट आहे.
परागचा ब्रँड इथे आलेला आहे. कोणता ब्रँड आहे रे? इमानदारीमध्ये बोल, कुठला ब्रँड आहे?
रुपा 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 परागचा
इथे इथे नाही आहे.
कुठला? हे आज आहे तुझा ब्रँड तो, रुपा. रुप रुपा चड्डी अँड अंडरवेअर.
Fully elastic, fully fantastic.
Fantastic.
एक बार देखो, अरे जरा कर जरा फुल्ली इलास्टिक देखो गाईस.
फुल्ली
फुल्ली. कपड्याचं सेक्शन खूप अमेझिंग आहे. कपड्यांमध्ये खूप व्हरायटीज आहेत तिथे, सगळ्यांसाठीच मस्त आहेत आणि कमी किमतीमध्ये आहेत, चांगले आहेत तुमच्यासाठी आणि आमच्यासारखे गरिबांसाठी पण.
डाऊन शोल्डर.
या आणि लवकरात लवकर व्हिजिट करा आणि आनंद मिळवा. चल घेऊन, कोणाची काय माहिती.
दाखव आपली शॉपिंग दाखव. मी एवढी शॉपिंग केली आहे.
तिचे दुसऱ्याचे ठेव.
पॅकमध्ये मला भेटलेलं आहे मॅनी पोको पॅन. लाव रे जरा एकदा ॲड कर मॅनी पोको पॅन.
पराग लाव, पराग लाव, पराग घेऊन.
काय काय. सो आम्हाला आता व्हिडिओ काढायला परमिशन नाही दिली या लोकांनी. उलट आम्ही यांचीच ॲड करत होतो, पण काय करणार, बॅड लक. तो कुछ नाही तो कुछ नाही, कांड करके ही जाएंगे. परत एकदा तन्मयची दुसरी फॅमिली भेटलेली आहे या साईडला. येऊन येऊन आम्ही त्या जागेवरती येतोय. ही बुलबुलई आहे, मग तुम्ही जरा सावधानीनेच या. आम्ही ह्या गेटने आलेलो आणि परत आम्ही ह्याच गेटने येतोय. ते दुसरून दुसरीकडे गेलो त्या साईडने, पण काय तिकडनं वाटच नाही दिसली, काय समजत नाही. आता आम्ही खाली उतरतोय. रामदेव अमिताभ बच्चनला.
अमिताभ बच्चन खाली बिल करत आहे.
अमिताभ बच्चन बिल बच्चन करत
अशा प्रकारे इथे प्लॅटफॉर्मची अनाउन्समेंट होते.
तिथला गर्दी बघू शकतात, अशी भन्नाट गर्दी असते, कारण डिस्काउंट मजबूत आहे. आम्हाला भेटलेला आहे मंच ते दंश. ए ए काय हा?
ए ताई भेटली, ताई भेटली.
ताई भेटलेली आहे. सो जाम झाली शॉपिंग. तर इथून डायरेक्ट बिलिंग सेक्शन बिल करूया.
इथे एवढी लाईन आहे ना, मला आता इथे उभं राहायला कंटाळा येतो.
सो आता आम्हाला डायरेक्टच घरी घेऊन जायची इच्छा झाली, बिल न काय करता. बिलिंग सेक्शनसाठी लाईन बघा. आणि इथे
इथे प्रीमियम प्रीमियम कस्टमर साठी डायरेक्ट बिलिंगची सिस्टम आहे.
इथे देवासारखं देव भेटलेलं आहे आम्हाला डायरेक्ट.
अच्छा, लिंकवर आहे.
ओके, तर पेमेंट केलेलं आहे. असं नाही की आम्ही फुकट घेतलंय काय पेमेंट घेऊन. ए जग्गू पण <laughs> जग्गू दादा खूप खूप आभार तुझे.
ए दादाचे खूप खूप आभार.
मस्त
एन्जॉय.
इथून सगळं चेक करूनच निघ. दोनच आहेत फक्त. डायरेक्ट क्वांटिटी एक आहे.
ए लपडा लपडा.
काहीतरी लफडा झालाय ते आमच्यासोबत. दोनच आहेत फक्त आयटम.
नव्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये.
ते आम्हाला झोल झपाटामध्ये टाकले गेलेलं दिसतंय. Checking successful ma'am, checking successful. Big fan, big fan.
Zoom करून दाखव त्याची फोर दाखव, Fortune दाखव, फॉर्च्युनर.
Amitabh Bachchan चाललेले आहेत. Amitabh Bachchan sir.
फॉर्च्युनर दाखव, फॉर्च्युनर. बघतोय तर रिक्षा घेऊन आलाय.
Guys must be visit smart Bazaar डोंबिवलीतला smart बाजार. ओके, मजा आली. तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघा, आम्ही काही शॉपिंग तर केली नाही, पण तुम्हाला एक्सप्लोअर करून दिला अं, बाजारामधले नवीन, स्मार्ट बाजारामधले नवीन नवीन काय काय गोष्टी. मस्त आहे, छोटा आहे पण मजेशीर आहे. आता इथून चाललेलो आहोत जेडीज फार्म, जेडीज गोटा पोचलेलो आहोत जेडीज फार्म.
लेडीज फार्म हाऊस.
एले
आ.
मोरया.
शी.
ए, की- नको नको, थांब, तू पहिले ठेवलेली.
डोळा बिळा काढायची काय काय.
हो नाही, अरे पहिले घेतलेली.
ए घार, चोच मार, चोच मार, कॅमेरावर चोच मार.
अरे
याची गाणं पडली ते दाखव ना.
हाता लाव ना, हाता लाव.
फोटो काढ ना त्याचे.
आणि आता आई,
आता
सुटलेलं आहे.
ए ठेव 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 ठेव, लवकर ठेव.
आता पाचशेच्या पाचशेवरती आता ठेवतोय आपण.
थांब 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 थांब.
खतरो की किल्ला ठेवून.
इज्जतीचा सवाल आहे पाचटे आता.
पाच अरे ठेवू शकतो तू, ऐक तू. नाही रे, नाही नाही चावणार, नाही चावणार, अरे नाही चावणार. बस बस बस, शाबास शाबास. राहिली राहिली राहिली.
चावली चावली चावली.
नाही नाही नाही, बसली बसली. हलू नको तू, हलू नको. बस बस.
जयदीप दा, अरे घे ना.
अरे घे, बस, बसली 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 यार.
लवकर पाचशे ट्रान्सफर कर, नाहीतर घेणार नाही आता.
जयदीप दा, घे ना.
ए, जय जयदीप घे.
फोटो काढला का? अरे फोटो काढला अरे पहिले जयदीप दा.
ए नाही, नाही घ्यायची, नाही घ्यायची जयदीप.
अरे थांब थांब थांब. काय सो आता आम्ही बंदरावरती आलेलो. मी इथं लोकेशन तुम्हाला दाखवतो. लोकेशन किती मस्त आहे, चिल आणि मनाला एकदम आनंद करणारं सुखद असं लोकेशन आहे. थोडंसं जरा आवाज आहे, त्याला आवाजाला इग्नोर करू. आणि मस्त सूर्य, पाणी, समोर ब्रिज, मस्त वाटतं लोकेशन. आणि त्याच्यासोबत हे निच्छड मित्र असल्यावरती मजा येतेच वेगळी लाईफची. तर मी आता माझा व्लॉग इथेच End करतो. तर तसंच तुम्ही अ, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलच्या व्हिडिओ एन्जॉय करा.
बेल बेल आयकॉन वर कसं करायचंय माहितीये ना?
चलो, बाय बाय गाईज. बेल आयकॉनवरती टाप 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 टाप.
थाप टूप थाप टूप.
चलो, बाय बाय.